प्रभू श्रीरामाला सांगितलं. सीता माता कौशल्या माता राणी बसलेल्या होते. प्रभू श्रीराम दशरथ महाराज बोलवतायत. लक्षात आलं, चेहरा पाहून काहीतरी दुःख झाले. प्रभू श्रीराम आलेत. आल्याच्या नंतर पाहतात अयोध्येचा राजा धरणीवरती कोसळलेला आहे. झालं काय? सुमंतांनी सांगितलं, 14 वर्षाचा वनवास आलाय तुम्हाला. रात्रीतून जे प्रभू श्रीराम राजगादीवरती बसवणारा, अयोध्येला आनंद झाला होता ना, तर रात्रीतून वलिकल परिधान करण्याची वेळ आलेली आहे. कौशल्या माता राणीच्या कानावरती गोष्ट कळाली, ही बातमी आली. कौशल्या माता राणीच्या कानावरती बातमी आली. मातेला एवढं दुःख होतंय. मला सांगा, एखाद्या आईला जर समजलं 14 वर्ष आपलं लेकरू आपल्या जवळ राहणार नाही आणि जास्त जीव त्या मुलात आहे, कोणत्या आईला दुःख होणार नाही? कौशल्या माता राणीच्या वरती दुःखाचा डोंगर कोसळावा अशी अवस्था झाली आहे. कारण प्रभू श्रीराम अयोध्येवरती प्रेम करत होते, यात नवल नाही. अयोध्येतल्या प्रत्येक माणसाला वाटायचं, प्रत्येक व्यक्तीला वाटायचं, राम फक्त दशरथाचा पुत्र नाही तर आमचा सुद्धा पुत्र आहे, आमचा सुद्धा मुलगा आहे राम. सगळेजण प्रेम करायचे. प्रत्येकाला वाटत होता आपल्या अयोध्येची काळजी घेण्यासाठी फक्त प्रभू श्रीराम योग्य आहेत, राजगादीवरती बसणार. ज्या वेळेला कौशल्या माता राणी दुःख होत आहे, प्रभू श्रीरामाला विनंती करतायत, राघवा सोडून जाऊ नको रे मला. कौशल्या माता राणी ढसा ढसा रडतायत. प्रभू श्रीरामाला घट्ट मिठी मारली, राघवा नको रे जाऊ सोडून. एखाद्या आईचं लेकरू जर तिला सोडून निघालं ना, ते दुःख असतं काय? कौशल्या माता राणीनं स्वतः भोगलंय. ज्या वेळेला प्रभू श्रीराम कौशल्या माता राणीला म्हणतात, आई माता गेलं नाही पाहिजे, हे मात्र खरं आहे, पण जे वचन दिले बाबांनी, दशरथ महाराजांनी, ते वचन तर पूर्ण करावं लागेल ना. आपल्या रघुकुलाचा नियम आहे, जीव गेला तरी चालेल पण वचन कधी मोडायचं नाही, दिलेला शब्द कधी मोडायचा नाही. कौशल्या माता राणी रडतात आणि एक विनंती करतात, सूर्य भगवंताला विनंती करतात, सूर्या माझा राघव 14 वर्षाकरिता अरण्यामध्ये फिरण्यासाठी वनवासासाठी येणार आहे रे, पण तळपू नकोस, लेकराला माझ्या त्रास होणार नाही याची काळजी घे. धरणी मातेला सांगावं, धरणी माता तुझ्या धरणीतून काटे उद्भवतात, माझ्या लेकराला काटा एखादा त्याच्या पायामध्ये त्याच्या चरणामध्ये टोचू नये, त्याला जर काटा टोचला ना इकडे माझ्या काळजाला पीडा बसेल. निस्वार्थ मनानं केलेलं प्रेम होतं, निस्वार्थ मनानं प्रेम करायचे.
प्रत्येक म्हातारी माणसं ज्या वेळेला लक्षात आलंय प्रभू श्रीराम आम्हाला सोडून जाणार आहे, प्रत्येकाचं जीवन म्हणजे प्रभू श्रीराम होते, वनवासाकरिता निघणार आहेत, प्रत्येकाला दुःख झालंय. ज्या वेळेला समजलं प्रभू श्रीराम वनवासाकरिता जाणार, भरत राजगादीवरती बसणार, दुःख झालेलं होतं. दशरथ महाराजांनी राम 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 ज्या वेळेला श्रीराम वनवासाकरिता निघणार, सगळ्यात अगोदर कौशल्या माता राणीला सांगण्यासाठी येत आहेत, आई माता निरोप घेण्यासाठी आलोय. माता राणी सांगतात, राघवा मला सोडून जाऊ नको रे. कौशल्या माता राणी तिथून ज्या वेळेला प्रभू रामचंद्र सीता मातेकडे येतात, सीता मातेला सांगावं, सीते 14 वर्षाच्या वनवासाकरिता निघालोय, वनवासाकरिता जायचंय. पण तेवढ्यात लक्ष्मणजीने ऐकलं. लक्ष्मणजी म्हणतात, काय राघवा भैया ऐकलेलं मी खरं आहे का? म्हणे काय, 14 वर्षाच्या वनवासाकरिता तुम्ही जाणार? हो लक्ष्मणा, ज्याने कोणी 14 वर्षाच्या वनवासाकरिता माझ्या दादाला पाठवत असेल ना, जीव घेईल मी त्याचा, सोड घेईल, जिवंत नाही ठेवणार, हत्या करेल मी त्याची. प्रभू श्रीराम म्हणतात, लक्ष्मणा अरे जीव घेतो कोणाचा? ज्या आपल्या आई बाबांनी शब्द दिलाय त्यांचा शब्द डावलून चालायचं आपल्याला नाही जमणार, वनवासाकरिता जावं लागेल. प्राण घेतो कोणाचा? अयोध्या ही आपली आहे, अयोध्येचा सांभाळ आपण करायचा आहे, कोणाला दुःख होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. लक्ष्मणजी म्हणतात, दादा एवढं समजून सांगतात ना तर मी सुद्धा तुमच्यासोबत येणार वनवासाकरिता. सावत्र भाऊ आहे, सक्का भाऊ लवकर भावाकडे येत नाही, पण सावत्र भाऊ स्वतः वनवास फक्त प्रभू श्रीरामाला होता. पण तेव्हा लक्ष्मणजी सुद्धा वनवासाकरिता तयार झाले आहेत. सीता मातेकडे आले, सीते वनवासाकरिता निघालोय. राजे दशरथ, माता कौशल्या, सुमित्रा माता, कैकेयी माता, सगळ्यांची काळजी घे. मी गेल्याच्या नंतर अयोध्येतील प्रत्येक माणूस आपला आहे, अशा उद्देशानं प्रत्येकाला सांभाळ. सीता माता म्हणतात, ज्या वेळेला लग्न झालं ना, विवाह पार पडला ना, त्यावेळेला शपथ घेतली होती आणि मातेने सांगितलं होतं की राघव जिथे असतील, जिथे पती चालतील, त्यांच्या पावलावर पाऊल देऊन चालणं एका स्त्रीचं, एका महिलेचं काम असतं. सीता माता सांगतात, निरोप कसला माझा घेता, निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता, जेथे राघव तेथे सीता, जेथे राघव तेथे सीता.
निरोप कसला माझा घेता, निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता, जेथे राघव तेथे सीता.
कोणासाठी सदनी राहू, का विरहाच्या उन्हात नाहू, का भरतावर छत्रे पाहू, दास्य करू कारण नसता, जेथे राघव तेथे सीता, जेथे राघव तेथे सीता. पतीच छाया पतीच भूषण, पती चरणाचे अखंड पूजन, हे आर्याचे निर्जीवन अंतरायता त्यात अनिता, जेथे राघव तेथे सीता, जेथे राघव तेथे सीता.
ज्या चरणांच्या लाभासाठी दडले होते धरणी पोटी, त्या चरणांचा विरह शेवटी काय दिव्य हे मला सांगता, काय दिव्य हे मला सांगता, जेथे राघव तेथे सीता, जेथे राघव तेथे सीता, जेथे राघव तेथे सीता. सीता माता सांगतात, राघवा स्वामी, लग्न होऊन ज्या वेळेला तुमच्यासोबत आले ना तेव्हापासून ठरवलंय, सुख असू द्या किंवा दुःख असू द्या, पण तुमच्यासोबत. अयोध्येमध्ये आरामात मी इथे राहील आणि 14 वर्षाच्या वनवासाकरिता तुम्ही जर गेलात ना, पतिव्रता म्हणून नाही घेऊ शकत स्वतःला. महान पतिव्रता होत्या सीतामाता, महान पतिव्रता होत्या, पतिव्रतेचा धर्म पाळला आणि स्वतः तयार झाल्या, मी सुद्धा तुमच्यासोबत येणार. वनवास फक्त प्रभू श्रीरामाला होता, पण सीता माता लक्ष्मणजी तयार झाले. लक्ष्मणांना सांगितलं, आईची परवानगी घेऊन या. ज्या वेळेला लक्ष्मण सुमित्रा मातेकडे आलेत ना, आई दादासोबत वनवासाकरिता चालवेत, सुमित्रा माता रडायला लागल्या. आई जातोय म्हणून काळजी वाटते का? अरे जाते म्हणून रडत नाही. प्रभू श्रीरामासोबत दादासोबत वनवासाकरिता जा, कारण स्वतः पण घेतलाय, शेवटच्या श्वासापर्यंत आयुष्यभर सावत्र भाऊची सेवा कर, त्यांच्यासोबत खंबीरपणे उभा राहा. पण एका गोष्टीचं दुःख वाटतंय रे की मला तू सांगायला आलास, मला न सांगता जरी निघून गेला असतास ना, जगभरात सांगत राहिलं असते की माझा लक्ष्मण भावाची सेवा करण्यासाठी आईला न सांगता निघून गेला. कौशल्या माता रडत आहेत, दुःख होतंय त्यांना. पण सुमित्रा माता एक सांगतात, लक्ष्मणा अरे दादाची सेवा करत असताना कोणत्या गोष्टीची कमी नाही पडली पाहिजे त्यांना. सेवेमध्ये कमतरता कधीही 14 वर्षामध्ये सेवा करत असताना मनामध्ये कधी विकल्प येऊ देऊ नको रे, कधी रोष येऊ देऊ नको, कधी वाईट स्वप्न सुद्धा पडू देऊ नको. पण लक्ष्मणजी सांगतात, आई अगं माणसाला स्वप्न कधी पडतं म्हणजे झोपल्यावर. झोप कधी येते? जर चांगलं जेवण झालं, पोटभर जेवण केलं तर झोप येते. लक्ष्मणाने सांगितलं, आई तुझा हा लक्ष्मण शपथ घेतोय, हा लक्ष्मण 14 वर्षाच्या वनवासाकरिता प्रभू श्रीरामाची सेवा करण्यासाठी गेल्यावर 14 वर्ष अन्नच ग्रहण करणार नाही. जेवलोच नाही तर झोप कुठून लागणार आहे? आणि झोपच लागली नाही ना तर मनात सुद्धा वाईट विचार, राग, रोष येण्याचा प्रश्नच उरत नाही. ज्या वेळेला लक्ष्मणजी सुमित्रा मातेला निरोप देऊन तिथून निघून येत आहेत, प्रभू श्रीराम लक्ष्मण सीता माता वलिकल परिधान करून निघालेत. पण कैकई सांगू लागली, रामा अयोध्ये यावरती अधिकार फक्त भरताच आहे, राजगादीवरती बसवणार आहेत. या अयोध्येतील कपडे सुद्धा तुम्हाला अंगावरती घेऊन जाण्याची परवानगी नाही. वलिकल परिधान केले, अंगावरील वस्त्र काढून फेकले, वलिकल परिधान केले, सीता मातेकडे आले. पण त्यावेळेला वशिष्ठांना सुद्धा राग नाही आवरला. वशिष्ठ डसा डसा रडायला लागले, सांगतात, कैकई सीतेला सुद्धा जर सांगशील अंगावरचे वस्त्र काढून फेक, वलिकल परिधान करेल तर पूर्ण अयोध्या जाळून भस्म करेल. नाही ऐकणार कोणाचं मी, अयोध्येला जाळून टाकेल. जनकाची कन्या आहे, राजवाड्यात वाढणारी मुलगी आहे, 14 वर्षाच्या वनवासाकरिता निघाली. ज्या वेळेला प्रभू श्रीराम लक्ष्मणजी सीता माता निघाल्यात, दशरथ महाराज राम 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 ही मुखातून शब्द बाहेर पडतायत. जसा रथ निघाला ना, रथ निघाल्याच्या नंतर अयोध्येतील वयोवृद्ध माणसं आहेत, नवीन कपडे घातलेले होते, पण ते कपडे धुळीमध्ये माखून घेतलेले होते. स्वतः लोटांगण घालायचे, रथाला आडवे झोपले. म्हातारी माणसं होती, चालता येत नव्हतं नीट, पण फरफडत चालायचे. अयोध्येतील प्रत्येक माणसाला वाटायचं आपलं कोणीतरी हरवून चाललंय. राघवाला विनंती करतात, प्रभू रामा आम्हाला जर सोडून घेतले तर आमचा प्राण आहे तुम्ही, आम्हाला सोडून गेले तर आम्ही जीवन जगायचं कसं? दशरथ महाराज अयोध्येचा राजा, पण जसा जसा रथ पुढे जाईल ना, चालता चालता ठेच लागावे तोंडावरती पडावं. अयोध्येच्या राजाची ती अवस्था झाली. पहा, प्रभू रामाला जाऊ देत नाहीत कोणी. राघवाच्या लक्षात आलं, सुमंतला सांगितलं रथ हळू घ्या, का अयोध्या आपली आहे, अयोध्येची माणसं माझी आहेत, अयोध्येच्या कोणत्याच व्यक्तीच्या केसाला धक्काही नाही लागला पाहिजे, ही काळजी आपण घेतली पाहिजे.
ज्या वेळेला रथाच्या पाठीमागे सर्व अयोध्येवासी पळत होते, प्रभू श्रीरामाच्या लक्षात आलं असा आपला पाठलाग सोडणार नाहीत. गंगेच्या तटावरती येऊन थांबले. सुमंतला सांगितलं, आजचा मुक्काम आपण इथेच करू, काहीतरी करावं लागेल, कारण अयोध्येच्या माणसाला जर ठेच लागली तरी नाही सहन होणार मला. प्रत्येक म्हातारी माणसं फरफटत चालायचे, काहीला चालता येत नव्हतं, पळता पळता तोंडावरती पडायचे. पण राघवा, राम जाऊ नको आम्हाला सोडून राघवा. प्रभू श्रीरामाचा पाय अयोध्येतून बाहेर निघत नाही. रात्रीच्या वेळेला त्या नदीच्या तटावरती प्रभू श्रीराम, सीता माता, लक्ष्मणजी, अयोध्येतील सर्व अयोध्येवासीगर झोपलेत. झोपे गेले. मध्यरात्रीच्या वेळेला सुमंतनं प्रभू श्रीराम, लक्ष्मणजी, सीता मातेला उठवलं आणि सांगितलं, सगळे झोपलेले आहेत, झोपलेले आहेत, तोपर्यंत जर आपण गेलो तर आपल्याला जाऊ देतील. सकाळी म्हटलं तर तुमचा पाय नाही निघायचा अयोध्येला सोडून. राघवांनी सांगितलं, रथ अयोध्येकडे गेल्यासारखं तिकडे चक्र फिरा, नंतर आपण निघून जाऊ. अयोध्येकडे रथ गेल्यासारखं चक्र फिरवलं. सकाळी पहाटेच्या वेळी प्रभू श्रीराम तिथून निघून गेले. सकाळ झाली. सकाळी ज्या वेळेला अयोध्येतील सर्व जे नदीच्या तटावरती येऊन झोपलेले होते ना, झोपीतनं सगळेजण उठले. प्रत्येक जणाचे राम कुठे, राम कुठे, राम कुठे? लक्षात आलं, झोपीनं घाला घातला आपल्यावरती. आपला राघव, आपला राम झोपीत टाकून गेलाय आपल्याला. बऱ्याच जणाला वाटलं अयोध्येकडे गेलेत, कारण रथ अयोध्येकडे गेल्यासारखा दिसत होता. धावत पळत गेले, प्रभुराम अयोध्येत नाही दिसले. झोपीनं घात केला आपला, झोपेत राहिलो, प्रभू श्रीराम सोडून गेले आपल्याला. कित्येक जणांनी पण केला, झोपीनं घाला घातला ना, 14 वर्षाच्या नंतर प्रभू रामाची भेट होईल, 14 वर्ष झोपच घेणार नाही शपथ घेतली आणि त्याच नदीच्या तटावरती बसून राहिले. प्रभू श्रीराम अयोध्येतून बाहेर पाऊल टाकताना धरणी मातेच्या जवळ जवळ गेले. हातामध्ये ज्यावेळेला माती घेतली आणि विनंती केली, माझ्या अयोध्येतील प्रत्येक माणसाची काळजी घे. नमस्कार केला, चाललो फिरण्यासाठी 14 वर्षाच्या वनवासाकरिता. कारण 14 दिवस माणूस फिरायला चालला म्हणून नाही, 14 वर्षाचा वनवास माहिती नाही, परत येतील की नाही हेच माहिती नव्हतं. पण तरी सुद्धा मातेनं परवानगी दिलेली. वनवासाकरिता निघाले. अयोध्येतील माती हातावरती घेतली आणि ती माती हातावरती घेऊन स्वतःच्या कपाळाला लावली. माता, 14 वर्ष फिरत असताना ओंजळभर मला तुझी आठवण राहावे, रोज मला या भूमीचं दर्शन व्हावं यासाठी ओंजळभर माती हातात घेतली आणि रोज प्रभू श्रीराम अंगारा म्हणून ती माती स्वतःच्या कपाळी लावायचे, रोज दर्शन घ्यायचे.
एका नगरामध्ये येऊन पोहोचलेत. रात्रीची वेळ आहे. निषाद नावाचा एक राजा आहे. कित्येक वर्षापूर्वी प्रभू रामचंद्र निषाद राजाची भेट झालेली होती. त्या राजाला आनंद झाला. प्रभू श्रीरामानं लक्ष्मणजीने एका झाडाच्या खाली बसण्यासाठी जागा केली, ठिकाण केलंय. त्या ठिकाणी प्रभू श्रीराम बसलेले आहेत, सीता माता. पण इकडे निषाद नावाच्या राजा प्रधानानं राजाला सांगितलं, राजा तुमचा प्राण सखा प्रभू श्रीराम आपल्या नगरामध्ये पोहोचलेत. राम हे नाव ऐकलं की सगळ्या नगरीतल्या लोकांना एकत्रित केलं आणि प्रभू श्रीरामाला भेटण्यासाठी निषाद नावाचा राजा भेटण्यासाठी आला. धावत पळत घट्ट मिठी मारली, घट्ट मिठी मारली आणि सांगितलं, प्रभू भगवान, प्रभू श्रीरामानं सांगितलं, राम नाही, मी देव नाही, भगवान नाही, तर तुमचा सखा आहे. सखा आहे म्हणून मिठी मारली. त्या ठिकाणी सीतामाता लक्ष्मणजी प्रभू श्रीरामाला कंदमुळे आणून दिले खाण्यासाठी. पण प्रभू रामानं सांगितलं, जोपर्यंत या नगरामध्ये आहे, ही नदी मी पार करत नाही ना, तोपर्यंत मी कंदमुळे खाऊ शकत नाही, नाही खाऊ शकत. निषाद नावाच्या राजानं विनंती केली प्रभू श्रीरामाला, आम्हाला भेटण्यासाठी चला, आमच्या राज्यामध्ये चला. पण प्रभू श्रीराम एका झाडाखाली लक्ष्मणजीने सावरा हातानं सावरा सावर करून त्या ठिकाणी झोपण्यासाठी जागा केली, तिथे निद्रिस्त झाले. लक्ष्मणजीला निषाद नावाचा राजा घेऊन गेला, पण त्या ठिकाणी रात्रभर प्रभू लक्ष्मणजी श्रीरामांची सीतामातेचं रक्षण करत राहिले. अन्नाचा कणही नाही घेतला. दुसऱ्या दिवशी उठल्याच्या नंतर निषाद नावाच्या राजाला सांगितलेलं आहे, गंगेच्या तटावरती येऊन प्रभू श्रीराम पोहोचलेले आहेत. आणि गंगेच्या तटावरती पोहोचल्याच्या नंतर ज्या वेळेला निषाद नावाच्या राजानं केवटाला आवाज दिलाय, गुहकाला आवाज दिलाय, ती कथा आपल्याला पाहायची, पण झाकी रूपामध्ये पाहायची. झाकीला घेऊन या, तोपर्यंत माझ्यासोबत सर्वांनी भजन करायचंय. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
हरि बोल. जय श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
हो श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
हरि बोल. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.